मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत प्रशिक्षण पूर्ण करूनही रोजगार न मिळाल्यानं राज्यभरातील युवकांनी आज नाशिकमध्ये अनोख्या पद्धतीनं आंदोलन छेडले. तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आणि आंदोलन आयोजित करण्यात आलंय. गोदावरी नदीत स्नान करून भगवे वस्त्र धारण करत युवकांनी सकाळी मोर्चाची सुरुवात केली. हातात भगवे ध्वज, घोषणाबाजी आणि संत परंपरेचा संदर्भ देत आंदोलनाला धार्मिक आणि सांस्कृतिक रंग देण्यात आला. प्रशिक्षण घेऊन देखील नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या युवकांचा संयम सुटून राज्यभरातून आलेल्या शेकडो युवकांनी नाशिकमध्ये दाखल होत आक्रमक भूमिका घेतली. तुकाराम बाबा महाराज यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जोपर्यंत नियुक्ती आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आवश्यक असल्यास उपोषणाचा मार्ग धरू. आंदोलनामुळे शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.